MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जय श्रीराम. मी आपला गोल तालीम बहुउद्देशीय सेवाभावी संस्थाचा संस्थापक अध्यक्ष योगेश पिरचंद सलगर. सोलापूर महानगरपालिकेच्या हद्दीत असणारा मुख्य व्यापा मुख्य बाजारपेठ, त्या ठिकाणी नूतन केले गेलेला रोड कुंभारे चौक ते बलिदान चौक हे रोड अत्यंत वेगवान. ह्या रोडावर टू व्हीलर, थ्री व्हीलर व फोर व्हीलर व अवजड वा अवजड वाहतूक या रोडावरनं ये येरझारा करत करत आहेत व याच्यामुळे खूप मोठे अपघात रोजच्या रो दिवसेंदिवस होत आहेत. तर त्या तक्रारी आमच्या संस्थेकडं आलेल्या अनुषंगानं आज आम्ही गोल तालीम बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं सोलापूरचे महानगर महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन दिलेले आहे व तसेच महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन व सिटी इंजिनियर व झोनल अधिकारी यांनाही आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदन देण्याचं कारण म्हणताना त्या ठिकाणी देवी देवतांचे मंदिर, शाळा व ट्युशन व सोलापूरचा मुख्य मुख्य बाजारपेठ भुसार गल्ली व किराणा बाजार घेण्यासाठी सोलापूरच्या आसपास असलेल्या ग्रामीणमधून खूप मोठे छोटे छोटे किराणधारक व व्यवसायधारक व आसपासचे नागरिक त्या ठिकाणी येरझार करत असतात. पण त्यांची हालाकीची परिस्थिती आता सध्याच्या घडीला अशी अशी झालेली आहे, त्यांना आपलं जीव मुठीत घेऊन त्या रोडावरनं फिरावं लागत आहे. छोटे छोटे चिमुकले असतील, ट्युशनला जाणारे किंवा शालेय विद्यार्थी असतील, त्या रोडावरनं फिरत असताना त्यांना खूप मोठा धोका सध्याला आहे या वेगवान गाड्यामुळं. व त्यासाठीच आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून अशी मागणी केलेली आहे, जे राष्ट्रीय महामार्गावर जे आपण गतिरोधक करता करत आहात की त्याचा पुढे जाऊन कुठल्याही वयोवृद्ध लोकाला असू असू दे किंवा युवकाला असू दे, कमरेचा कुठलाही त्रास होऊ नये यासाठी त्या नियमावली अनुसारच, राष्ट्रीय महामार्गाच्या नियमावली अनुसारच या कुंभारे चौक ते बलिदान चौक या मार्गामध्ये गतिरोध गतिरोधक करण्यात यावे व त्याच्यावर झेब्रा पांढऱ्या पट्ट्या मारून व आपले सूचनेचे फलक किंवा पुढच्या दिशेला या या अंतरावर गतिरोधक आहे याची हे महानगरपालिका आयुक्तांनी असू दे किंवा संबंधित सिटी इंजिनियर असू दे किंवा अन्य या अन्य कोणीही या रोडच्या संदर्भात अधिकारी असतील त्यांना आम्ही कळवण्यात येतो येत आहोत की या ठिकाणी रोड नूतन केलेले गेलेला असताना देखील गोल तालीम सारिका प्लास्टिक याच्यासमोर खूप मोठा भले मोठा खड्डा पडलेला आहे. त्या खड्ड्यामधून दिवसभरात ना गाड्या स्लिप होऊन कितीतरी कितीतरी निष्पाप लोक अंगाला आपल्या इजा घेऊन जात आहेत. तर याची जाण या महानगरपालिका आयुक्तांना व्हावी, सोलापूर महानगरपालिका आयुक्तांना व्हावे व झोन अधिकारी कोण असतील त्यांनाही व्हावे व हे टेंडरधारक रोड केलेलं जे कोणी आहे मक्तेदार असू दे किंवा टेंडरधारक असू दे त्यांनाही आमच्या संस्थेच्या माध्यमातून आणि आपल्या मीडियाच्या माध्यम पत्रकार मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छित आहोत की जेवढे होईल तेवढं जल्दी हे जे काळभैरवनाथ मंदिर बलिदान चौक या ठिकाणी पडलेला खड्डा व सारिका प्लास्टिक गोल तालीम येथे पडलेले खड्डा व या रोडाच्या वेगवान गाड्या येणाऱ्या काळात व रोजही खूप मोठे अपघात होत आहेत. ते अपघात टाळण्यासाठी आमच्या संस्थेला व त्या व्याप त्या बाजारपेठमधली असणाऱ्या व्यापाऱ्यांना व सर्व सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी सहकार्य करावे अशी आमच्या संस्थेच्या माध्यमातून मागणी करतो, विनंती करतो. जर येणाऱ्या काळात आमची संस्थेची मागणी आपण मान्य केला नाही तर आमच्या संस्थेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व त्याच्या पुढेही जे कुठले परिणाम होतील त्याला सर्वस्व महानगरपालिका आयुक्त व हे रोड संदर्भात जे कोणी मक्तेदार असतील ते जबाबदार असतील. जय श्रीराम.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.